गुंड आणि टोळक्यांकडून खंडणीची मागणी आणि ती न दिल्यास हल्ले, नुकसान करून दहशतीचा प्रयत्न. अनेकदा अशा घटना आपण कानी पडत असतात, आपण ऐकत असतो. अगदी अशीच घटना Hingoli च्या पुसेगावामध्ये घडलेली आहे. गावगुंडांनी एका बारच्या मालकाकडे 25,000ची खंडणी मागितलेली होती. बारच्या मालकानं या गुंडांना ही खंडणी दिलेली नाही, त्यांना जुमानलं नाही, खंडणी देण्यास स्पष्ट नकार दिला. त्यामुळे संतापलेल्या गावगुंडांनी थेट दुकानात शिरून बार मालकाला बेदम मारहाण केलेली आहे. त्यावेळी सुद्धा या गुंडांशी बार मालकानं दोन हात करत म्होरक्यांची मान बगलेत दाबलेली होती. मात्र या टोळक्यापुढे त्याचा प्रतिकार कमी पडला आणि तो रक्तबंबाळ झाला. पोलीस आता या भ्याड हल्ल्यानंतर पळून गेलेल्या भित्र्या गावगुंडांचा शोध घेत आहेत. Buldhana जिल्ह्यामध्ये विविध वस्तूंच्या चोरीसह दुचाकी चोरीच्या घटनांमध्ये मोठी वाढ झालेली आहे. खामगाव शहरातील लोकमान्य टिळक पुतळ्याजवळ एका व्यक्तीनं आपली दुचाकी उभी केलेली होती. त्यावर पाळत ठेवून चोरट्यानं ही दुचाकी लंपास केलेली आहे. या प्रकरणी खामगाव शहर पोलीस ठाण्यामध्ये चोरट्याविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. तर तक्रार दाखल होताच काही तासातच खामगाव पोलिसांनी CCTVच्या आधारे या चोरट्याला अटक केली आहे. आजकाल काहीही वाद होऊ देत तरुण मंडळी सरळ हाणामारीवरती पोहोचतात. व्हिडिओतील ही घटना याला अपवाद नाहीये. ही दृश्य आहेत उत्तर प्रदेशच्या बिजनोरमधील. काहीतरी किरकोळ कारणावरून वाद होतो आणि 7 ते 8 जणांची ही एकत्रित मंडळी सरळ हल्ला चढवतात. ही मंडळी त्याला बुक्क्यांनी लातांनी मारताना पाहायला मिळत आहेत, त्याचे कपडे फाडतायत. एवढ्यावरच ते थांबत नाहीयेत, तर त्याला पायांनी देखील मारताना पाहायला मिळत आहेत. बिचारा त्यांच्या मारहाणीसमोर हतबल होत नाहीये, तोपर्यंत ती मंडळी काही थांबत नाहीयेत. मंडळी, घटना पाहिल्यानंतर तुम्हाला एखाद्या चित्रपटातील सीनची आठवण झाल्याशिवाय राहणार नाही. तर मंडळी, उत्तर प्रदेशच्या कासगंज जिल्ह्यातील रारा गावामध्ये पुन्हा एकदा आपली संस्कृती टिकवून ठेवण्याचा पुरावा दिला गेलेला आहे. जुन्या वैमनस्याच्या आठवणींना उजाळा देत दोन गटांनी एकमेकांवरती दगडींची आतिषबाजी करून रस्त्यावरती मॉलसारखा गर्दीचा माहोल निर्माण केलेला आहे. यावेळी दगडफेक इतकी जोशामध्ये होती की लोकांनी घरांच्या बाहेर लावलेले CCTV कॅमेरे देखील या ठिकाणी फुटल्या.